मिरजेतील पाठक अनाथ आश्रमातील अनाथ मुलांना मिळालाय परदेशी दाम्पत्याचा मातृत्वाचा आधार. मिरजेतील पाठक अनाथ आश्रममधील राघव या अठरा महिन्याच्या चिमुकल्यास भारतीय वंशाच्या परंतु परदेशी नागरिक असलेल्या राकेश आणि मीनू शहा या कुटुंबांनी दत्तक घेतलंय. मिरजेतील माजी आमदार स्वर्गीय एन आर पाठक यांच्या समाजसेवेच्या प्रयत्नातून मिरजेत पन्नास वर्षांपूर्वी पाठक अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रमाची स्थापना करण्यात आली. त्यामुळे अनाथ मुलांना या संस्थेने आधार देऊन त्यांचे संगोपन करण्याचा प्रयत्न केला आहे. या संस्थेने हा प्रयत्न अजून देखील जोपासलाय. यासोबतच संस्थेतील अनेक बालकांना देशातील कानाकोपऱ्यातून अनेक कुटुंबांनी आपल्या मातृत्वाची छाया दिली आहे. परंतु यावेळी प्रथमच या आश्रमातील अठरा महिन्यांच्या राघव या चिमुकल्यास लंडन येथील शहा कुटुंबांनी दत्तक घेतले. त्यामुळे या अनाथ मुलाला खऱ्या अर्थाने आईवडिलांचा आधार मिळाला आहे. डॉक्टर मुकुंद पाठक यांनी बालाजी न्यूजशी बोलताना ही माहिती सांगितली. यावेळी जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे राजेंद्र भार कोळसे आदी मान्यवर उपस्थित होते.
पाठक अनाथाश्रम ही संस्था एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून कार्यरत आहे. तेव्हापासून दत्तक देण्याची प्रक्रिया संस्थेतून सुरू होती. गेल्या वर्षीपासून कारा सेंट्रल अडॉप्शन रेग्युलेशन अथॉरिटी नावाच्या संस्थेकडे तिची नोंदणी झाल्यामुळे संस्थेतील दत्तक देण्यासारख्या मुलांच्या नोंदी काराकडे होतात. या काराकडे नोंदी झाल्यामुळे त्यांच्याकडं नाव नोंदणी केलेले जी कपल्स असतात किंवा जी जोडपी असतात ज्यांना मूलबाळ नाही त्यांच्यापर्यंत ही माहिती जाते. तेव्हा देशभरातील कुठलाही भारतीय नागरिक जर त्याला एखादं बाळ पाहिजे असेल तर आपलं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव त्यात नोंदवून शोध घेऊ शकतो. अशाच रीतीने भारतातील एक फॅमिली जी सध्या इंग्लंडमध्ये स्थायिक झालेली आहे त्या फॅमिलीनी आज आमच्या संस्थेमधलं राघव या बाळाचं सिलेक्शन केलं होतं आणि काराना त्यांना ते मूल दत्तक घ्यायला परवानगी दिली आहे. त्यामुळं यंदा पहिल्यांदा आमचं फॉरेन कंट्री अडॉप्शन म्हणजे भारतातून परदेशी मूल देण्याकरता परवानगी दिली आणि असं मूल पहिल्यांदाच आम्ही बाहेर दत्तक देत होतो. आजपर्यंत जी आम्ही मुलं दत्तक दिली ती भारतीयांना आणि भारतामध्येच दत्तक दिलेली होती, पण हे पहिलं फॉरेन कंट्री अडॉप्शन परमिशन काराकडनं आल्यामुळे हे परदेशात मूल संस्थेचं जात आहे. दोघंही पेरेंट्स इंडियन आहेत, आय टीमध्ये ते कार्य करतात, त्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे, कौटुंबिक स्थिती चांगली आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या मुलाला चांगले आईवडील आणि चांगलं कौटुंबिक जीवन मिळेल आणि इंग्लंडसारख्या ठिकाणी त्यांची चांगली भरभराट होईल अशी आमची अपेक्षा आहे.